मंडळी नमस्कार. अशा प्रकारे ह्या जो एक खूप मोठं भव्य इकडचं जे एक्झिबिशन सेंटर जे आहे तिकडे पोचलेलो आहोत. हजारोच्या संख्येने आज वेगवेगळी माणसं इकडे येताना दिसत आहेत आणि ऑफकोर्स आपल्याला मदतीचे आपले दोघंजणं मंडळी इकडे आहेत, सौरभ आहे, प्रशांत आहे. काय कसं काय वाटतंय?
मस्त, एकदम मस्त, खूप छान.
छान वाटतंय ना? भरपूर माणसं आहेत. एक्झिबिशनचं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की माणसं भरपूर पाहिजेत, म्हणजे नुसतेच भटकणारी माणसं नसून जे पेमेंट करून येणारी माणसं आहेत ही सगळी. सो निदान एक शंभर युरो तरी तिकीट आहे, त्याच्यामुळे येणारा प्रत्येक माणूस जो असतो तो आठ दहा हजार रुपये खर्च करून येणारा असतो आणि त्याच्यामुळे तो सिरियस असतो. सो आपण आता बघूया आपल्याला कशा प्रकारे आतमध्ये सगळे कशी माणसं मिळत आहेत भारताच्या दालनामध्ये, त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये आणि त्याच्यानंतर आपल्या टेबलावर किती लोकं येतात आणि आपल्याला खरोखर त्याचा फायदा होतो का. आपले ऑलरेडी महाराष्ट्रातले सहा सात लोकं आतमध्ये आहेत, प्लस आपले जे पाटील साहेब जे आहेत, आपले टुरिझम चे जे सेक्रेटरी आहेत ते ऑलरेडी आतमध्ये गेलेले आहेत आणि अजून काही माणसं आपली असतील तर आपण सगळ्यांना भेटूया आणि कसं काय होतं ते सांगूया. धन्यवाद. सो आतमध्ये आल्यानंतर इथे असं वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि संपूर्ण जगाचा मॅप इकडे त्यांनी दिलेला आहे. वेगवेगळ्या गोष्टी आहेत, समजा उदाहरणार्थ इथे युरोप आहेत, स्पेन आहे, अरेबिक कंट्रीज वगैरे आहेत आणि आपण भारत जो आहोत तो भारत इकडे फार ईस्ट कंट्रीमध्ये इथे भारत आहे आपला, सुंदर दिसणारा. पण आता भारतामध्ये जाऊया. भारतामध्ये महाराष्ट्र, महाराष्ट्रामध्ये कोकण, कोकणामध्ये सगुणा बाग. आतमध्ये आल्यानंतर असे वेगवेगळे सगळे देश जे आहेत, इथे टांझानिया आहे, तिथे सेनेगल आहे, मोरोक्को आहे, सियारा लिओन आहे, इथे पाठीमागे आफ्रिका, युगांडा, असे वेगवेगळ्या खंडांनुसार वेगवेगळे सगळे देश ठेवलेले आहेत. माणसं खूप छान त्यांच्या त्यांच्या अटायरमध्ये आलेली आहेत. हां, आपला स्टॉल ट्वेंटी सिक्सला आहे. आपल्या स्टॉलमध्ये सगळे भारत आहे, व्हिएतनाम आहे, थायलंड आहे, असे सगळे इतर वेगवेगळे सगळे देश आहेत. सॉरी, या सगळ्या देशांमध्ये अजून माणसं यायचे. मेक्सिको आहे, हा खूपच मोठा स्टॉल आहे मेक्सिकोचा. ग्वाटेमाला, हे काय म्हणतात ते अमेरिकेच्या खालचे सगळे देश, कोस्टारिका वगैरे, क्युबा.
असं सगळं आहे. सगळ्या देशाने खूपच छान छान त्यांची तयारी केलेली आहे. डोमिनिकन रिपब्लिक, असे सगळे देश आहेत. ह्याच्यामध्ये मुख्यत्वे करून जी लोकं आहेत ती सगळे ट्रॅव्हल एजंट्सना किंवा जे मोठे ग्रुप्स घेऊन जाऊ शकतात अशा लोकांना सगळ्यांना अटॅच अट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करतात. स्नॅक्सचे स्टँड्स आहेत सगळीकडे, वॉशरूम्स व्यवस्थित आहेत. खूपच मोठं ग्राउंड आहे. मी आता गेली जवळजवळ वीस मिनटं चालत असेल कंटिन्युअस. मॅप वगैरे क्लिअर आहे तरीसुद्धा मी वीस मिनटं चालतो आहे. कोलंबिया, चिली, चिलीवाल्यांनी सगुणा बागेतनं घेतलेले दिसत आहेत हे त्यांच्या मामांकडून. ब्राझील. सो देश असतात मोठे, त्याच्यानंतर मग सगळे वेगवेगळे काउंटर्स आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या सगळ्या म्हणजे एक एक काउंटरवरती सगळ्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत या बसलेल्या. आणि प्रत्येक जो येणारा ट्रॅव्हल एजंट आहे ज्यांना हे हे बघा त्यांची खूपच छान बाई. <laughs>